शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा या दिवशी संध्याकाळी दही साखर इथे ठेवायचं आहे आणि लक्ष्मी मातेला आमंत्रण द्यायचं आहे. मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोबर, सोमवारचा दिवस, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस. कोजागिरी याचा अर्थ होतो कोण जागत आहे. या दिवशी लक्ष्मी माता, विष्णू भगवान पृथ्वीचे भ्रमण करतात आणि ज्यांच्या घरात जागरण होते, ज्यांच्या घरात पूजापाठ होते, ज्यांच्या घरात शांतता स्वच्छता असते, त्यांच्या घरामध्ये ते प्रवेश करतात. मित्रांनो, लक्ष्मी मातेला दही साखर खूप जास्त प्रिय आहे. तुम्हाला दही साखर एका वाटीत दही, त्यामध्ये साखर असं मिक्स करून संध्याकाळी तो नैवेद्य देवी समोर दाखवायचा आहे. संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण साडेसहा सात वाजेच्या दरम्यान देवपूजा करतो त्यावेळेस तुम्ही दही साखरेचा नैवेद्य लक्ष्मी मातेसमोर ठेवा, त्यावर एक तुळशीचं पान टाका आणि लक्ष्मी मातेला हात जोडून आमंत्रण द्या की हे माता, आमच्या घरामध्ये वास कर, आमच्यावर तुझी कृपा कर. बस एवढं बोलायचं, जास्त खूप भरमसाठ मागत बसायचं नाही. कारण लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरात झाला किंवा लक्ष्मीची कृपा आपल्यावर झाली तर मग सगळं काही मिळालं. दही साखरेचा नैवेद्य ठेवायचा, मातेला प्रार्थना करायची, मंत्रजप करायचा, आरती करायची, श्रीसुक्त येत असेल तर श्रीसुक्ताचे वाचन करायचे नित्यसेवा या पोथीतून. आणि थोड्या वेळानंतर जे दही साखर आपण ठेवलं होतं ते घरातल्या सगळ्यांना प्रसाद स्वरूपात वाटायचं, सगळ्यांनी ते ग्रहण करायचं. पण दही साखर आज संध्याकाळी तुम्ही लक्ष्मी मातेसमोर ठेवायला अजिबात विसरायचं नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.